सर तुमचं आहे का? अरे वा वा वा, बढिया. हे बघा, दादांची भेट झालेली आहे. हे आरंभ यशाचा. ते मला दाखवून राहिले, मी त्यांना दाखवून राहिलो. बढिया. हे सगळे प्रशिक्षणार्थी बांधव. इतका मोठा मोर्चा निघेल असं वाटलं होतं का?
नाही सर, असं वाटलं नव्हतं. पण सर, आम्हाला जर आता बेरोजगार केलं तर आश्चर्य होईल सर. आम्हाला अगोदर रोजगार दिला आणि आता बेरोजगार व्हायची पाळी आलेली आहे. तरी मुख्यमंत्री साहेबांनी याच्यावर काहीतरी निर्णय घ्यावा.
नाही नाही, होणार, तुमच्याच बाजूला निर्णय लागणार.
ओके सर, धन्यवाद.
काय काळजी करू नका. जेवण घेऊन गेला का नाही?
नाही सर, अजून उपाशीच आहे.
आज जेवण नाही केलं. आणि तुम्हाला काय, 2-3 दिवसाचा साठा तर आहे तसा तिथं दिसतोय. <laughs> या ठिकाणी हसत खेळत आपण हा मोर्चा काढतोय. हा, या ठिकाणी ताई सुद्धा आहेत बघा, त्या ठिकाणी खूप मोठ्या संख्येनं भगिनी सुद्धा आहेत. शिवशंकर दादा पाटील असतील. ताई, काय मागण्या आहे तुमच्या सरकारकडे? घ्या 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 घ्या, अहो बोला. भाऊजींना एवढं बोलता आमच्या घरी, आता बोला सरकारला.
सरकारला एवढीच विनंती आहे की त्यांनी सगळ्या आम्हाला रोजगार दिला पाहिजे.
हा,
प्रशिक्षण त्यांना असं दरवेळेस परेशान नाही केलं पाहिजे आम्हाला.
बरं, तुम्हाला असं वाटलं होतं का की छत्रपती संभाजीनगरमध्ये एवढे विद्यार्थी येतील? आता 2 किलोमीटर आपलीच रांग आहे.
मग वाटलं म्हणजे अजून भरपूर पाहिजे होते युवा प्रशिक्षणार्थी.
बरं ताई, एकंदरीत देवेंद्र सरकारने सांगितलं होतं की तुम्ही परत येऊ नका.
हो.
तुम्ही काय सांगताल, जर समजा तुमची आणि फडणवीस साहेबांची भेट झाली तर पहिला प्रश्न तुम्ही त्यांच्यासमोर काय ठेवता?
मग आम्ही कुठं जायचं, राहायचं कुठं, काय करायचं?
मग आम्ही काय करायला पाहिजे याच्यानंतर आता रोजगार म्हणून?
प्रशिक्षण दिलं ना तुम्ही आम्हाला,
एक वर्षासाठी प्रशिक्षण दिलं, मग याच्यानंतर या प्रशिक्षणाचा आमचा उपयोग काय आहे?
काय आहे त्याचं ते आम्हाला स्पष्ट करावे.
आज मग आम्हाला काहीतरी भेटलं पाहिजे त्याच्यामधून. आम्ही काही जास्त मागत नाही ना त्यांना, आम्ही फक्त महिन्याला 10,000 मागतोय ना, जास्त थोडी मागतोय आम्ही.
बरोबर बरोबर.
आणि
ताई, सरकार तर म्हणते की तुम्हाला आम्ही तुम्हाला 1,500 रुपये देतोय.
बोल.
बोला बोला की. हा हा, ह्या ताई येतात.
आम्हाला कायमस्वरूपी रोजगार हवा आहे फक्त. आम्ही 11 महिन्यानंतर पुढे काय हा प्रश्न आम्हाला आमचे विद्यार्थी सुद्धा आता विचारू लागले.
हे घ्या, ठीक आहे. हा
प्रशिक्षण घेतलंय आणि त्याचा उपयोग काय करणार आहोत आम्ही, हा प्रश्न आम्हाला पडलेला आहे. फक्त प्रश्न हाच आहे, पुढे काय, पुढे काय?
हा,
आणि मानधनात वाढ सुद्धा पाहिजे.
बरोबर. ताई, म्हणजे तुम्ही बघा 2 किलोमीटर पर्यंत आपलीच रांग आहे सध्या.
हो,
तुम्हाला वाटलं होतं एवढे मोठं एवढे विद्यार्थी येतील?
कारण आम्हाला याची खरंच खूप गरज आहे सर, खरंच खरंच खूप गरज आहे. त्याच्यामुळे आम्ही इथपर्यंत आलोय. आमचे छोटे छोटे मुलं सुद्धा आम्ही घरी सोडून आलोय आणि या पाण्या पावसात छत्र्या घेऊन सुद्धा आम्ही इथं आलोय, कारण आम्हाला याची खूप गरज आहे. आम्हाला पुढे काय हा फक्त एकच प्रश्न पडलाय, एकच प्रश्न पडलाय, पुढे काय? 11 महिन्यानंतरच्या प्रशिक्षणानंतर पुढे आम्ही काय करायचंय हाच आमचा एक प्रश्न आहे फक्त, बाकी काहीच मागण्या नाहीये.
खूप खूप धन्यवाद ताई. बघा विद्यार्थी मित्रांनो, अतिशय मोठा हा मोर्चा आहे. पोलीस बांधव सुद्धा त्या ठिकाणी खूप मोठ्या संख्येनं उपस्थित आहेत. त्यांचं सुद्धा खूप मोठं सहकार्य अजय कौतुके दादा आपल्यासोबत होते. या सर्वांचं सहकार्य आपल्याला लाभतंय. पोलीस प्रशासनाचं खूप मोठं सहकार्य आपल्याला लाभतंय. त्यांचे सुद्धा मनापासून स्पेशली आमचे अर्जुन दादा निंबाळकर. आता त्यांचं लग्न झालंय म्हणून सांगा, नाही तर आमच्या जिल्ह्याचं त्यांना झालंय ना.
नाही झालंय. चला, आमच्या वाशिम जिल्हा. अरे, मी मोबाईल कुठं टाकला? हाय. इतका मोठा मोर्चा मला तरी नाही वाटलं एवढा निघेल म्हणून, कारण की हे एवढं 2 किलोमीटरची रांग सध्या प्रशिक्षणार्थी बांधवांचीच आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुमचा विश्वास बसणार नाही. म्हणजे यांनी जर समजा तरी सुद्धा हे एका एका लाईनमध्ये 5-5, 10-10 जण आहेत, तरी सुद्धा 2 किलोमीटरपर्यंत ही रांग आहे. म्हणजे बघा, आपण मी मगापासून सुरुवात केलेली आहे, तर तेव्हापासून आपली कंटिन्यू गाडी सुरू आहे, तरी सुद्धा हा मार्च काही संपत नाहीये. इतकी मोठी संख्या कदाचित मी ह्या लॉंग मार्चमध्ये पहिल्यांदाच पाहतोय. इतकी मोठी संख्या खरंच. भगिनी सुद्धा खूप मोठ्या संख्येने त्या ठिकाणी आलेल्या आहेत. बघा, थैलीमध्ये लाडक्या बहिणीचे पैसे घेऊन आल्या काय मावशी? थैलीमध्ये लाडक्या बहिणीचे पैसे घेऊन आल्या काय?
नाही, पाण्याची बॉटल, टिफिन.
अच्छा, जाताना या थैलीमध्ये रोजगार घेऊन जाणार आहे काय सोबत आता?
हो, रोजगार घेऊनच जाणार आहे आम्ही. रोजगार घेण्यासाठी आलेलो आहे आम्ही.
ताई, कोणत्या
वैजापूरवरून आलेलो आहे.
वैजापूर तालुक्यामध्ये.
वैजापूरमधून. मी एक ग्रामीण भागातली महिला आहे.
हा.
शिवराई हे गाव आहे आमचं आणि रोजगार घेण्यासाठी आलेलो आहे.
अच्छा. बर.
मुख्यमंत्री रोजगार युवा कार्य प्रशिक्षण योजना जेव्हापासून सुरू झालेली तेव्हापासून ग्रामीण महिला, ग्रामीण भागातील ज्या महिला आहे त्या सुशिक्षित बेरोजगार म्हणून होत्या, त्यांना काहीतरी रोजगार मिळाला आहे आणि स्वतःची हक्काची एक नोकरी मिळाली असं वाटत होतं.
हा. हा. हो. हा.
पण शासनाने आम्हाला पुन्हा एकदा चान्स द्यावा अशी कळकळीची विनंती आहे आणि आम्हाला रोजगार द्यावा. रोजगार मिळवण्यासाठी आम्ही या मोर्चामध्ये सहभागी झालेलो आहोत.
घेताल का साहेबांच्या घेताल का? पण नाही नाही, डबल डबल नाही पॉसिबल. हेच तर धरण धीरज. अरे आहे ना म्हणा गुरुजनला लाईव्ह, काय अडचण नाही. ह्या ताई, हा, आपण तिथं घेऊन ताई, खरं ताई. बरं घ्या, बोला बोला. हा, बोला ताई.
नमस्कार सर, माझं.
नमस्कार.